मंडळी, तुम्ही रोज फक्त 2 ते 3 खजूर खाल्ले तर शरीरात होतात जबरदस्त बदल. याबद्दल जर डिटेल जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. वजन कमी होणं, त्वचा उजळणं, ब्लड शुगर कंट्रोल हे सगळं शक्य आहे फक्त एक छोट्याशा सुपर फूडमुळे. न्यूट्रिशनिस्ट खजूर खाण्याबद्दल काय सांगतात तर ते बघूया. ड्रायफ्रुट्सना सुपरफूड असं का म्हणतात माहितीये? कारण त्यात असतात प्रोटीन, फायबर, अँटीऑक्सिडंट, विटॅमिन्स आणि भरपूर पोषण मूल्य. यामधीलच एक महत्त्वाचा ड्रायफ्रूट म्हणजे खजूर. न्यूट्रिशनिस्ट असं सांगतात, जर तुम्ही दररोज 2 ते 3 खजूर खाल्ले तर ते आरोग्यासाठी चमत्कारी ठरू शकतात. खजूर खाण्याचे फायदे काय होतात तर ब्लड शुगरवर नियंत्रण. खजूरचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असल्यामुळे ते रक्तातील साखर वाढवत नाहीत, उलट नियंत्रणात ठेवतात. कोलेस्ट्रॉल कमी होतो. खजूरमध्ये फायबर भरपूर असल्यानं लिपिड प्रोफाईल सुधारतो आणि ब्लड कोलेस्ट्रॉल घटतो. हृदय आणि मेंदूचं आरोग्य. नियमित खजूर खाल्ल्यानं हृदय आणि मेंदू दोघंही तंदुरुस्त राहतात. आपलं पचनतंत्र सुधारतं. फायबरमुळे गट हेल्थ सुधारतो. बद्धकोष्ठतेपासून सुद्धा यामुळे सुटका मिळते. वजन कमी करण्यास सुद्धा हे मदत करतं. खजूर खाल्ल्यानं पोट जास्त वेळ भरलेलं राहतं, आपल्याला क्रेविंग्स या कमी होतात, आपली त्वचा उजळते. अँटीऑक्सिडंटमुळे त्वचा नैसर्गिकरित्या ग्लो करू लागते, आपली इम्युनिटी सुद्धा वाढते. खजूरमधील पोषक घटक रोगप्रतिकारक शक्ती ही बळकट करतात. तर मग आता वाट कसली बघताय? रोजच्या आहारात 2 ते 3 खजूर नक्की समाविष्ट करा आणि अनुभव घ्या तुमच्या आरोग्यातील सकारात्मक बदलांचा. छोटा सवय पण मोठा परिणाम तुम्हाला होऊ शकतो खजूर खाऊन. तर अशाच नवनवीन health tips पाहण्यासाठी Lokmat Sakhiला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.